This is Channels Television's breaking news.
समुपदेशन आणि मानसिक आरोग्य विषयावर HMOVITA प्रगत पदविका अभ्यासक्रम. कौन्सिलिंगसाठी विद्यार्थ्यांना रोजगाराची उत्तम संधी. जगात सर्वत्र मानसिक आरोग्याच्या वाढत्या समस्या लक्षात घेता प्रशिक्षित कौन्सिलरची आवश्यकता आहे. हे महत्त्व लक्षात घेता यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक आणि शिक्षण प्रभाग राजयोग शिक्षा आणि शोध प्रतिष्ठान यांच्या वतीने समुपदेशन आणि मानसिक आरोग्य विषयावर प्रगत पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या भाकितानुसार पुढे येणाऱ्या काळात जगातील प्रत्येक 100 व्यक्तीमागे एक कौन्सिलरची आवश्यकता असेल. अशावेळी प्रशिक्षित समुपदेशन अर्थात कौन्सिलिंग करणाऱ्या व्यक्तीची फार गरज पडणार आहे. हे महत्त्व लक्षात घेता युवकांना, विद्यार्थ्यांना सदर अभ्यासक्रम पूर्ण करून करिअरच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये या अभ्यासक्रमाची केंद्रे आहेत. यासंबंधी अधिक माहिती आपण www.bkmahaeducation.com या वेबसाईटवरून घेऊ शकतात, असे आवाहन महाराष्ट्र संयोजक प्राध्यापक विकास साळुंखे आणि माध्यम समन्वयक डॉ सोमनाथ वडनेरे यांनी केले आहे.